कर्जत तालुक्यातील पाथरज ग्रामपंचायतमधील ताडवाडी येथील ड्रग्ज बनवण्यासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाच्या रॅकेटचा पर्दाफाश, नेरळ पोलिसांनी केली मध्यरात्री कारवाई. कर्जत तालुक्यातील पाथरज ग्रामपंचायतमधील ताडवाडी येथे रात्रीच्या सुमारास स्थानिक नागरिकांना शेतावरील पडीत घरामध्ये काही हालचाली दिसून आल्याने ग्रामस्थांनी तिथे जाऊन पाहिले असता बर्फाच्या लाद्यांचा मोठा साठा त्या ठिकाणी पाहायला मिळाला. दरम्यान ग्रामस्थांनी शेतावर असलेल्या पडीत घरामध्ये आतमध्ये डोकावून पाहिले असता चार पाच अनोळखी व्यक्ती आढळून आले आणि अनेक रसायनयुक्त ड्रम तसेच अनेक साहित्य आढळून आले. तसेच तेथे अतिशय उग्र वास येत असल्यामुळे ग्रामस्थांचा संशय अधिक बलावला. त्यानंतर त्यांनी तेथील व्यक्तींना विचारले असता त्यांनी अरेरावी केली आणि ग्रामस्थांवरती धावून गेले असता ग्रामस्थांनी त्यांना पकडून ठेवले आणि नेरळ पोलीस ठाणे यांच्याशी संपर्क करण्यात आला असता तत्काल घटनेची गांभीर्यता लक्षात घेता नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवले यांनी मध्यरात्री दोनच्या सुमारास घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पंचनामा करून तेथील कच्चा माल तसेच बनवण्यासाठी लागणारे साहित्य व पाच आरोपी यांना ताब्यात घेऊन नेरळ पोलीस ठाणे येथे आणण्यात आले. तसेच ड्रग्ज बनवण्यासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाची वाहतूक करण्यासाठी वापरण्यात येणारे वाहन एम एच सत्तेचाळीस बी टी पंचेचाळीस एकोणतीस ही लाल रंगाची ब्रिझा गाडी ताब्यात घेत नेरळ पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवले यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.